अपघात झालेला आणि ह्याच कंटेनर रस्त्याच्या मधोमध पडलेला होता, याच्यामुळे फुल ट्रॉफिक होती. नमस्कार, सध्या जिथे मी उभा आहे ते आपला शांग्रीला रिसॉर्ट. शांग्रीला रिसॉर्टच्या मी समोर उभा आणि इथे सकाळपासून ट्रॉफिक लागलेली आहे. असे बोलतात की पुढे जो समृद्धी महामार्ग बनत आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेस, तिथे accident झालेला आहे. तर आता आपण जाऊयात आणि पाहूयात कशामुळे ट्रॉफिक जाम लागला, तिथे खरंच accident झाला आहे का. मला सकाळी 7:30 वाजता फोन आला होता, हे saaidhara इथे accident झालेला आहे, तर लवकर कामावर निघा म्हणून. आता आपले खास होते कोणतरी, तर मला काय मी विसरलो ते 2 तासात आणि आता आलो, ट्रॉफिक लागलेली, चला आपण पाहूया. अशा प्रकारे आपण निघालेलो आहोत. इथे थोडा आपण नाश्ता करायला, थंड वगैरे प्यायला थांबलेलो आहे. आणि जसे की इथे रस्ता खराब आहे, मागणं गाड्या येते, त्यामुळे आपल्याला खालतून जावे लागत आहे. Saai Dharaजवळ मोठा accident झालेला आहे आणि इथे आता जिथे मी थांबलो तिथे असं समजलंय की ऑन the spot तो accident झालाय, तो व्यक्ती ऑन the spot गेलेली आहे. मुंबई नाशिक महामार्ग, मुंबई नाशिक हायवे आणि इथेच पुढे महामार्गाचे काम चालू आहे. मुंबई नाशिक एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे. मुंबई नाशिक नाही, मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे, जो भारतात सर्वात मोठा महामार्ग बनत आहे. तसेच आपला समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई, त्याचे देखील काम सुरू आहे. ट्रॉफिक तर इथे थोडी कमी दिसते. तर तो माणूस बोलला त्या गोष्टीला 2 तास झालेले आहेत, कारण मला जर फोन आला ते 7:30 8 वाजता आलेले, त्यानंतर मी आता आलो तर 9 वाजून गेलेले, 2 तास झालेले. इकडे ट्रॉफिक क्लिअर आहे. म्हणजे माझी एक ती गाडी गेली, जी accident झाल्यावर हटवतात त्या गाड्यांना काय होतं क्रेन, तर तिथे आता हटवलं असेल तर सांगता येत नाही. नाही, अजून हटवलं दिसत नाही, कारण इकडे ट्रॉफिक अजून जशी आहे तशी आहे. हे बघा, आपण अशा प्रकारे Saai Dharaजवळ पोहोचलो आहे. जसे की मी बोललो, accident जो आहे तो Saai Dharaजवळ झालेला आहे आणि रस्त्याच्या मधोमध झालेला आहे. तर अंदाज घेऊ शकता इथे गाड्या कशा कशा चालवाव्या लागतात.
अरे बापरे. आणि आपल्या मुंबई नाशिकवर Saai Dhara इथे आलेलो आहोत. आज तर वाहतूक कोंडी भरपूर आहे. Saai Dhara ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपल्या नागपूरमुळे समृद्धी महामार्गाचे इंटरचेंज बनत आहे, जिथनं आपल्याला समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी. हे बघा, अरे इथे काचा पडलेले आहेत. हा कंटेनर हटवला बहुतेक. इथे भरपूर काचा पडले. इथे accident झालेला आहे का पुढे काय समजत नाही. बाकी काचा भरपूर तिथे पडलेले आहेत आणि अपघात झालेले आहे. हो, हा बघा, बघा. बरोबर, अपघात झालेली गाडी त्यांनी हटवलेली आहे, हे बघू शकता. हा कंटेनर होता, या कंटेनरचा अपघात झालेला आणि ह्याच कंटेनर रस्त्याच्या मधोमध पडलेला होता, याच्यामुळे फुल ट्रॉफिक होती. अशा प्रकारे नशीब तो बाजूला घेण्यात आलेला आहे, त्यामुळे ट्रॉफिक इथे निघालेली आहे. नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत, बस मैदान छोड़ा है वरना किंग तो हम आज भी है. आणि आपण साईधाराजवळ पोहोचलेलो आहोत. हे आहे Saai Dhara आणि साईधाराच्या एक्झॅक्टली समोर आपल्या समृद्धी महामार्गाचे काम सुरू आहे.